नमस्कार, Maharashtra GBS news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मौजे पुणेगाव, ताजी जालना येथे एका व्यक्तीने स्वतःच्या घरावर चाऱ्याच्या पेंढ्या व ताडपत्री हे टाकून थंड वातावरणाचा घेतला आनंद. यामध्ये सहकुटुंबांना याचा आनंद घेण्यासाठी व त्यांना आनंद आणि निवांत राहण्यासाठी आणि गारवा जाणवण्यासाठी उन्हाळ्यामध्ये त्यांनी अशा प्रकारचं एक हे योगदान दिलेलं आहे. आणि त्यामध्ये त्यांनी पत्र्याच्या शेडवर चाऱ्याच्या पेंढ्या व ताडपत्री हे टाकून व पाणी टाकून त्यांनी त्यांच्या स्वतःच्या जीवाला आणि जीवित्वाला थोडी काळजी घेण्यासाठी त्यांनी हा प्रकार घडवून आणला आहे. मी गणेश सातपुते, रिपोर्टर, जालना. भाऊ, मला एक सांगा, आता इतकं ऊन वाढलं आहे आणि त्या उन्हामध्ये आज तुम्ही तुमच्या राहत्या पत्राच्या घरावर हे जे घर आहे पत्राचं, त्या पत्राच्या घरावर नेमकं तुम्ही हे पेंढ्या आणि हे खाली एक ताडपत्री का टाकतात?
हे कारण असं आहे बंधू, कारण की ऊन हे असं आहे या प्रकारचं ऊन भरपूर वाढलेलं आहे आणि आपले गरिबी नाचरे जे पत्राचे घर आहे, पत्राचे घर असल्यामुळे ते काय सलाब बिलाब नाही, पत्र आहे सरासरी, ते पत्र मारण्याचे तापत आहेत. आणि त्यावर मग कसं आहे, घरामध्ये लेकरं आहे, बाळं आहे, ते एकदम धरीत नाही, ऊन मारण्याचं पत्रानं गरम वाफा लागत या. एक तर लाईटाचं असं आहे, कधी येते कधी जाते, लाईटाचं काही खेड्याचं प्रमाण खेड्याचं भाग असल्यामुळं कसं आहे, लाईटीचा काही मेळ राहत नाही सरासरी. मग घरात लेकरं बाळं थांबायसाठी मग हे याच्यावर तप्पल टाकलेलं आहे आणि पेंड्या टाकलेल्या आहे. आणि काय करायचं, याच्यावर थोडंफार पाणी फेकायचं, एक दोन बकेटी सकाळी दुपारा संध्याकाळी 2-3 टाईम पाणी फेकलं की मग घरामध्ये कसं थंड राहतं आहे. थंड असल्यामुळं जर लेकरं बाळं हे ते सगळे आबाद बसत आहे, तर काय आता खेड्याचं वातावरण कसं मोकळं आहे, त्यामुळे इकडे जास्त ऊन लागत आहे.
तर तुम्ही आता नेमकं हे पेंढ्या आज टाकलेले, तर तुम्ही याच्या अगोदर पण टाकलेले कधी?
हा, दरवर्षी. मग काय करायचं, ते पत्र तापत येत उन्हाळ्यामध्ये, दरवर्षी आपलं हेच आहे मग.
तर मग तर मग तुम्हाला ह्या जे पेंढ्या आणि तप्पड टाकले, तुम्हाला याचा असर लागतो का?
हा, थंड लागत ना, थंड लागत, त्याच्यावर पाणी बिणी टाकलं की व्यवस्थित होतं, एवढा तेवढा चारा नाश होतो, तपड बिपड हे ते खराब होतं, पण त्याला इलाज नाही. आता कसं आहे, पाणी मानी मारल्याच्या पाण्याच्या गोणी आता हे इतक्या पेंढ्या टाकलेल्या, आता हे 5-50 चारा टाकलेला आहे जनावराचा. आणि मग आता याच्यावर पाणी टाकल्यानंतर त्या काळ्या पड्यात जनावरं खात नाही, तिथे ती लुसका नाही. आणि हे पत्र तापत ते मग काय करता, मग लेकरा बाळासाठी तेवढं 5-50 पेंढ्या गेल्या तर गेल्या, मग जाऊ द्या. तापमान भरपूर असल्यामुळं मग असं करावंच लागत.
हो, आपलं नाव काय?
गणेश सीताराम पाखरे.
आपलं गाव कुठलं आहे?
पुणेगाव, तालुका जिल्हा जालना.
मी Maharashtra GBS न्यूजचा संपादक गणेश सातपुते.
आज मी एका खेडेगावामध्ये आलो होतो. तर ते खेडेगावाचं नाव आहे मुक्काम पुणेगाव, पोस्ट हिसवंत, ताजी जालना. तर पुणेगावामध्ये एक मी चालता चालता एक आता एक दृश्य बघितलं की बाबा हा व्यक्ती पत्रावरच्या घर आहे, त्या घरावर नेमकं पेंड्या का फेकतो? तर तिथं जाऊन बघतो तर तिथं काळी समजा ताडपत्री टाकलेली आहे, त्यात पेंड्या टाकले. मग त्यांना विचारलं मी की का हो तुम्ही हा का टाकतात? ते मला म्हणते की आम्हाला याच्यापासून रहस्य वाटतं आणि आम्हाला गारवा म्हणजे गार थंड वाटतं आहे आणि कारण ऊन तापलेलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला थोडी शांती मिळते म्हणून आम्ही हे प्रकार टाकत आहे. तर अशा प्रकारे जर जुगाड जर बाकीच्या लोकांनी जर केला तर मला असं वाटतं की लोकांना पण फार आनंद होईल आणि लेकरं बाळंसुद्धा त्यांचे व्यवस्थित राहतील घरामध्ये, कुठं पळणार नाही, काही नाही. आणि त्यांना एवढं विचारलं होतं की तुम्ही जर पॅन्ट टाकल्यानंतर तुम्हाला काय जाणवतं? तर ते म्हणले की पॅन्ट टाकतो आम्ही, पण त्याच्यावर रोजच्या कमस कम 4 ते 5 बकेटी आम्ही पाणीसुद्धा टाकतो. अशा प्रकारे हे खेडेगावातलं एक उदाहरण आहे. आणि त्यांनी त्यांच्या आता लोकांना ज्यांना सलाबचे घर असेल किंवा माळवादाचे घर असेल तर ह्या व्यक्तीला राहण्यासाठी म्हणजे मजबूत घर आहे पण पत्र्याचं आहे. तर त्या पत्र्याच्या घरावर हा व्यक्ती म्हणजे पेंड्या वगैरे टाकून हे करून त्यांचे उदरनिर्वाह करत आहे. नमस्कार, मी गणेश सातपुते, Maharashtra GBS न्यूजचा संपादक.